आहे नांदेडमधून. इथे काँग्रेसच्या बैठकीमध्ये जोरदार राडा झालाय. बी आर कदम आणि बालाजी चव्हाण यांच्यात वाद झाला. पक्षातील प्रवेशावरनं बाचाबाची झाली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अधिक माहिती घेऊयात, योगेश लाटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, नेमकं काय झालंय एवढा मोठा राडा काँग्रेसच्या बैठकीत?
निश्चितपणे प्रज्ञा, नांदेडमध्ये काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांची स्थिती अत्यंत विचित्र झालेली आहे. काँग्रेस पक्ष इथं पूर्वीपासून अशोक चव्हाणांनी वाढवला, नुकतेच ते भाजपमध्ये गेले. अशोक चव्हाणांना मानणारा इथे एक मोठा वर्ग होता. अशोक चव्हाण सातत्यानं सत्तेत होते, त्यामुळे त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि नेते होते. परंतु अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या मागोमाग अनेक काँग्रेसचे नेते, नगरसेवक मंडळी ही भाजपात गेली. परंतु लोकसभेला ज्या पद्धतीचे निकाल लागले आणि काँग्रेसचा खासदार नांदेडमध्ये निवडून आला, त्याच्यानंतर मात्र जे जे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत यांच्या पायाखालची वाळू सरकली. पूर्वी त्यांना अशोक चव्हाण ज्यांच्यासोबत आहेत त्यांच्याच गळ्यात विजयाची माळ पडणार अशा पद्धतीची अपेक्षा होती, पण लोकसभेचे निकाल एकदम वेगळे लागले आणि काँग्रेसचा खासदार निवडून आला. त्यामुळं आता हे लोक पुन्हा एकदा घरवापसी करत आहेत, हे काँग्रेसमध्ये येऊ इच्छित आहेत. काल झालेल्या बैठकीमध्ये अगदी त्याच पद्धतीने बी आर कदम आणि बालाजी चव्हाण यांनी हीच मागणी केली की जी मंडळी भाजपामध्ये अशोक चव्हाणांसोबत गेली ती परत एकदा काँग्रेसमध्ये येऊ इच्छिते आणि अशा मंडळींना आता अजिबात काँग्रेस पक्षामध्ये घेतलं जाऊ नये, त्यांना भाजपमध्येच राहू द्यावं. कारण जे मूळचे काँग्रेस आहे आहेत, ज्यांनी काँग्रेस पक्ष सोडून जे भाजपामध्ये गेले नाहीत, अशा लोकांना आता संधी देण्याची ही वेळ आहे. आणि म्हणून जे चव्हाणांसोबत भाजपमध्ये गेले होते त्यांना आता पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये घेऊ नये या विषयावरनं ही बाचाबाची झालेली आहे. अशोक चव्हाणांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून जे ओळखले जातात, अशोक चव्हाणांच्या संस्था, शैक्षणिक संस्था जे सांभाळतात, जे सचिव देखील आहेत डी पी सावंत, हे काल काँग्रेसमधून त्यांनी तिकिटाची मागणी केलेली आहे. तर अशोक चव्हाणांची जी भाची सून डॉक्टर मीनल खतगावकर यांनी देखील नायगाव विधानसभेतून भाजपनं उमेदवारी दिली तर ठीक, अन्यथा आपण अपक्ष राहू अशा पद्धतीचं बंडाचं निशाण फडकवलंय. आणि म्हणून इथं सगळी भाजप आणि काँग्रेसमध्ये वादावादी सुरू आहे. आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि प्रदेश प्रभारी हे स्वतः अकरा तारखेला नांदेडमध्ये येणार आहेत आणि त्यांच्यासमोर देखील कार्यकर्ते आणि पदाधिकारी काँग्रेसचे अशाच पद्धतीनं आपलं गाऱ्हाणं मांडण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
नक्कीच, म्हणजे येत्या काळात सुद्धा अशा स्वरूपाचे वाद हे पाहायला मिळू शकतात. तुर्तास धन्यवाद योगेश या संपूर्ण माहितीसाठी.